26 नोव्हेंबर रोजी संपूर्ण देशभरात संविधान दिवस साजरा करण्यात आला. अशातच गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील न्यायालय परिसरामध्ये आज रात्री 1100 दिवे लावून संविधान दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे मूळ संविधानातील 22 भागांचे रेखाटलेले चित्र देखाव्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात जे जलचित्र रेखाटले आहेत त्याचा काय इतिहास आहे, किती मोल आहे आणि त्या जलचित्राचे संविधानात किती महत्त्व आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या देखाव्याद्वारे दाखवण्यात आला. तर संविधान कशा प्रकारे तयार करण्यात आले, त्याचे प्रती नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, संविधानाचे महत्त्व नागरिकांना कळावे या उदात्त हेतूने 1100 दिवे लावून संविधान दिवस साजरा केल्याचा उपक्रम आम्ही राबवला, अशी माहिती सडक अर्जुनी न्यायालयाचे तालुका न्यायाधीश विक्रम आव्हाड यांनी दिली. तर ज्याप्रमाणे आपण आपले अनेक सण उत्सव साजरे करतो, त्याच पद्धतीने प्रत्येकाने संविधान दिवस देखील साजरा करायला पाहिजे, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले.
या ठिकाणी आम्ही 1100 दिवे या सडक अर्जुनी न्यायालयाच्या परिसरामध्ये लावले. जसं आपण दिवाळी, दसरा, ईद हा असे वेगवेगळे सण आपण साजरा करतो आणि आपण 26 जानेवारी, 15 ऑगस्ट असे हे राष्ट्रीय सण देखील साजरा करतो. तसाच 26 नोव्हेंबर हा सर्व भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी आपण आपली जी संविधान जे आहे ते आपण अंगीकृत केलेलं आहे आणि याद्वारेच स्वतंत्र भारताची न्यायव्यवस्था या संविधानामार्फत आज उदयास आली, जन्मास आली. म्हणून हा दिवस आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करून जनमानसांमध्ये, नागरिकांमध्ये संविधानाची जनजागृती आहे.
यावर्षी विशेष म्हणजे मूळ भारतीय संविधानात दर्शवलेली विविध चित्रणे व त्यामागील इतिहास याचे पूर्ण 22 खंड जे आहेत आणि ते 22 खंडामध्ये काय काय दर्शवण्यात आलेलं आहे, आपल्या इतिहासाची पूर्ण त्याच्यामध्ये माहिती आहे. आपण बघाल की या ठिकाणी सम्राट अशोकांच्या सारनाथच्या त्रिमूर्तीपासनं तर शेवटी आपल्या समुद्राच्या लाटेमध्ये जे जहाज चालतं त्याच्यापासून त्याच्यापर्यंत इथे म्हणजे शिवाजी महाराजांबद्दल आणि पूर्ण आपल्या भारतीय इतिहासामध्ये जे प्रामुख्याने ज्यांच्या नावाचा उल्लेख होतो, झाशीच्या राणी असतील, महात्मा गांधी असतील, नटराजाची मूर्ती असेल, म्हणजे पूर्ण भारतीय संपूर्ण इतिहास जो आहे, सांस्कृतिक इतिहास, हा सगळा इथे या चित्रान्वये इथे करून दिलेला आहे. म्हणजे खरं सांगायचं तर हा इतिहास आज बरेच वर्षानंतर मोठ्या प्रमाणात इथे उलगडला गेलेला आहे. न्यायालयामध्ये अशा स्वरूपाचे कार्यक्रम फार क्वचित होतात, परंतु संविधान यावरच संपूर्ण देश चालतो. आपलं न्यायालय असो, प्रशासन असो किंवा सत्ता असो, राजसत्ता असो, या सर्व संविधानानुसार चालतात. त्याच्यामुळे संविधानाबद्दल अशी प्रकारची जनजागृती करणं मला वाटतं हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.